नमस्कार, गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. सायलीने दारासमोर रांगोळी काढत गुढीपाडव्याची छानशी सुरुवात केलेली असते. घरामध्ये सगळ्यांची काही ना काही लगबग चालू असते. तेव्हा प्रतापराव त्यांच्या मुलीला म्हणतात, अगं थोडंसं काम तूही करू लाग घरामध्ये, काहीतरी कर अगं, बसलीस का? तेव्हा ती म्हणते, बाबा मी ऑनलाईन शॉपिंग करण्याचं किती मोठं काम करत आहे आणि ती किती कामचुकार आहे सगळ्यांना माहीत असतं. सगळेजण हसू लागतात. इकडे सायली आणि कल्पनाही साडीची सजावट करत असतात. अर्जुन आणि अश्विनही गाठीची सजावट करत असतात. तेव्हा अश्विन सांगतो, माझी एक क्लायंट येणार आहे, पण आपली गुढी उभारल्यानंतरच येईल आणि तिला काय हवं आहे काय नको आहे ते सगळं मी तुम्हाला सगळं काही नंतर सांगेल, कारण ती स्ट्रिक्ट डाएटवरती असते. तेव्हा सायली विचार करू लागते, कुठलीही मैत्रीण कुठलीही क्लायंट असणार जिच्यासाठी अर्जुन एवढी वाट बघत आहे, मलाही सांगितलेलं नाही. मग सगळेजण गुढीपाडव्याचीसाठी पटापटा तयार होऊन या असं सांगितल्यानंतर रूममध्ये सायली जाते, तिची छानशी तयारी करून येते. तोपर्यंत सगळेजण पूजेसाठी बाहेर आलेले असतात आणि सायलीची वाट बघत असतात. तितक्यात तिथे सायली येते. पूर्ण आजीने दिलेली छानशी साडी घालून आल्याने सगळेजण तिला म्हणतात किती सुंदर दिसत आहे. आणि कल्पना तर म्हणते, माझ्या सुनेला तर नजरच लागेल. मग ती काजळ घेते आणि तिच्या कानामागे टीका देते आणि सांगते तिला नजर नको लागायला. प्रतापराव म्हणतात, आपण ही गुढी उभारण्याचं मान अर्जुनला देऊया, त्याच्यामुळे आपल्यावर खूप मोठं संकट आलेलं होतं जे त्यांनी हरवलं, मात केली, त्याच्यावरती विजय मिळवला. मग तितक्यात काठी पडायला येते आणि अर्जुन सायली ती काठी पकडतात. कल्पना म्हणते, अर्जुन सायलीचा हात जिथे असेल तिथे कधीही संकट येणारच नाही. मग सगळे मिळून गुढीची पूजा करतात. मग सायली सगळ्यांना कडुनिंबाचा प्रसाद द्यायला सुरुवात करते. सगळेजण घेतात, पण अस्मिता ताईला तो अजिबात आवडत नसतो, ती घ्यायला तयार नसते. पूर्ण आजी तिला रागवते, दरवर्षी काय गं तुला सांगायचं, घे पटकन. मग तीही तो प्रसाद घेत घेते. मग श सगळ्या शेवटी अर्जुनला प्रसाद देते. अर्जुन त्या तीर्थप्रसाद प्रसादासारखं खातो आणि केसांवरनं हात फिरवतो. सगळेजण त्याला हसू लागतात, अरे ते कडुनिंबाची पानं होती, ती काय तीर्थप्रसाद होता, एवढा गोडीने खाल्लास तू, तुझ्या बायकोनी दिलाय म्हणून तो तुला इतका गोड लागलाय का? सगळेजण त्यांना हसतात, थट्टा मस्करी करतात. सायलीला खूप हसायला येत असतं. मग तितक्यात गा दारासमोर गाडी येते. माझं क्लायंट आलं अर्जुन असं म्हणत तिच्याकडे बघतो. मग सगळेजण म्हणतात कोण आली आहे, तेव्हा ती सांगते मी, मला ओळखलं नाही का? अर्जुन तिच्याकडे धावत धावत जणू काही कधी भेटलाच नाही, कितीतरी वर्षांनी भेट होतीये असं तिच्याकडे धावत जातो आणि तिला घट्ट मिठी मारतो. मग अश्विन म्हणतो, अगं ही तर दादाच्या कॉलेजची मैत्रीण, किती जिगर होती त्याची ती, आणि आता किती स्टायलिश झाली बघ ना. म्हणत सगळेजण तिला म्हणतात येणार होती तर फोन का नाही केला? तेव्हा ती म्हणते मला तुम्हाला सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं. अर्जुन तिच्या नादामध्ये तर सायलीला विसरूनच गेलाय, तिच्याकडे थोडंही लक्ष देत नाही. सायलीला तर खूप मोठा धक्का बसलेला आहे. हे तिला मग सगळेजण विचारू लागतात, तू का आली आहे? तेव्हा ती सांगते, माझी एक ठिकाणी जमीन आहे जिच्यावरती काही गुंडांनी कब्जा केलेला आहे. मग ती म्हणते, पूर्वाजी मला तुझी खूप आठवण येत होती गं. सायली म्हणते, पूर्वाजी ही तर खूपच जवळची दिसते या सगळ्यांची. तेव्हा अश्विनही म्हणते म्हणतो तू अर्जुनला जोजो म्हणायचे, अजूनही जोजोच म्हणते का? तेव्हा तो म्हणतो, हां मी तिला मन्या म्हणतो आणि ती मला जोजो म्हणते. सायलीला तर इतकं आश्चर्य वाटतं, जोजो हे असं काही नाव असतं का, कसला हा फाजीलपणा. मग त्यांची थट्टा मस्करी चालू असताना खूप जोरात मन्या जोजोचा कान पिळते. ते पाहून तर सायलीला रागच येतो, माझ्या नवऱ्याचा इतका जोरात कान पिळते, हिचा काय अधिकार आहे, असंही ती विचार करत असते. मग आम्ही दोघंजणं स्टडीमध्ये जाऊन बसतो आणि तिथे कॉफी आणून दे सायली असं म्हणत तो निघून जातो. आणि साधी ओळखही करून दिलेली नसती अर्जुनने सायलीची आणि तिची. सायलीला खूप वाईट वाटत असतं. मग ती त्यांच्यासाठी कॉफी बनवायला जात असते, पण तिचं सगळं लक्ष त्या दोघांकडेच असतं. हल्ली यांना दुधाची कॉफी लागायची, तर हिच्यासाठी हे ब्लॅक कॉफी पिताय हे तर ऐकून तिला आश्चर्यच वाटत असतं. मन्या नावाचं संकट यांच्यावरती कुठलं आणखी मोठं संकट आणतंय की या दोघांच्या प्रेमामध्ये फूट पड पाडतंय हे पाहणं आता रंजक ठरणार. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर.